नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक प्रचार चांगला जोर धरला असून राजकीय पक्ष प्रचार यंत्रणेत गुंतले असताना भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्या खेमराज आत्राम आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विविध ठिकाणाहून चांगलाच पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. दिनांक 22 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजता प्रभाग क्रमांक 5 येथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्या आत्राम आणि प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार सौ सोनाली छोटू निमकर व ऋतिक मामिडवार यांचे प्रचारार्थ भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला सुरुवात होताच प्रभागातील नागरिकांनी भाजपच्या प्रचार रॅलीला भरभरून प्रतिसाद दिला. माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, माजी नगरसेवक तथा सिंधी पंचायतचे अध्यक्ष चंद्रकांत फेरवानी, ओम बिल्डर्सचे संचालक संजय निमकर, माजी नगरसेवक छोटू निमकर यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम, प्रभागातील उमेदवारांनी गुरुद्वारा येथे दर्शन घेतले. यावेळी गुरुद्वारा कमिटीच्या वतीने सर्वांचे स्वागत करण्यात आले.
देवदर्शन घडलं आपल्याला.
यावेळी सिंधी पंचायतचे अध्यक्ष चंद्रकांत फेरवानी यांनी सर्व सिंधी समाज बांधवांचा पाठिंबा भाजपला जाहीर करीत असल्याचे स्पष्ट केले. गुरुद्वारा येथे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा भाजपच्या उमेदवारांचा प्रभाग 5 येथे प्रचार सुरू झाला. हा प्रचार संपूर्ण प्रभाग 5 मध्ये करीत असताना मतदारांच्या भेटी घेत असताना भाजपच्या उमेदवारांना मतदार राजाकडून चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत होते. सध्या भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्या आत्राम व नगरसेवक पदाचे उमेदवार सौ सोनाली निमकर आणि ऋतिक मामिडवार यांनी प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रचारात तथा वणी शहरात चांगलीच आघाडी घेतली असल्याचे चित्र दिसून येत आहे. बाकी उमेदवारांच्या तुलनेत भाजपचे उमेदवार प्रचारात आघाडीवर असून इतर पक्षाचे उमेदवार मात्र कोमजलेल्या अवस्थेत दिसून येत आहे.
प्रभाग क्रमांक 5च्या प्रचारानंतर दुपारी 1 वाजताच्या सुमारास माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात वणी नगर परिषद निवडणूक प्रचारात भाजपच्या झंझावात सुरू असताना भाजपाचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विद्या आत्राम, प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार मनोज सिडाम आणि पूजाताई रामगिरवार यांचे प्रचारार्थ त्यांनी भव्य प्रचार रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. प्रभाग क्रमांक 12 हा वणी शहरातील स्लम परिसर असल्याने प्रभाग क्रमांक 12मध्ये संजीव रेड्डी बुतकुरवार यांनी आमदार असतानाच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मोठा निधी देऊन विकास कामे केली आहे. हीच विकास कामे भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मनोज सिडाम, पूजाताई रामगिरवार हे मोठ्या प्रमाणात मते घेऊन विजय होतील असा विश्वास माजी आमदार संजीव रेड्डी बुतकुरवार यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादीचे आशिष मोहितकर, भाजपा शहराध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, रवी बेलूरकर, श्रीकांत पोटदुके यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना इथची जनता या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांसोबत, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीससोबत, भारतीय जनता पार्टीसोबत जुळली आहे. सरता प्रभाग 12मध्ये एक अनुसूचित जमातीमधून मनोज सिडा उभे आहे आणि सामान्य स्त्रीमधून पूजाताई रामजीरवार आणि या शहराच्या नगराध्यक्ष म्हणून विद्याताई सचिन आत्राम हे तीन उमेदवार उभे आहे. सतत 3 दिवसाचा जेव्हा प्रवास होत आहे, प्रचार होत आहे, या प्रभागात अतिशय जनतेमध्ये आनंद आहे. जनता देशाच्या प्रधानमंत्र्यावर आदरणीय मोदी साहेबांवर खुश आहे. अनेक सामान्य माणसांना लाडली बहिणीच्या रूपानं देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठी मदत केली आहे आणि विकासाचे अनेक कामं या प्रवास झाले आहे. त्या अडचणी आहे त्यासुद्धा निश्चितपणे 4 वर्षापासून जे प्रशासन होतं त्या प्रशासनाचे काम ठप्प होते, परंतु मात्र या शहराच्या नगराध्यक्षपदी विद्यार्थी आत्राम असेल, या प्रभागाचे सदस्य म्हणून पूजाताई रामजीराव असेल, मनोज श्रीराम असेल, निश्चितपणे शतप्रतिशत काम करण्याचा प्रयत्न करतो. या शहराला आम्ही नवी दिशा दिली, नवी रोज दिली. या शहराचे रस्ते असो, वीज असो, पाण्याचा प्रश्न असो, उद्यान असो, अनेक काम मागच्या 10 वर्षात मी या विधानसभेचा आमदार असताना केलं. म्हणून या शहराबद्दल आमच्या मनात अनंत आशा आहे. या शहराचा विकास व्हावा. हे साहित्याचं शहर आहे, हे संस्कृतीचं शहर आहे, वणी शहराला वारसा आहे. म्हणून नगर परिषद 2025च्या निवडणुकीच्या निमित्तानं जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. आम्ही जनतेला जे आश्वासन दिलं, पिण्याचं शुद्ध पाणी 24 तास नळाच्या माध्यमातून वर्षभरात देण्याचं आम्ही आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची पूर्तता होत आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून काम सुरू आहे. म्हणून या शहराचा पिण्याचा पाणी असो, उरलेलं उद्यान असो आणि या गरीब जनता रिक्षावाला असो, पण ते मजुरी मोलमजुरीच्या पोरं असो, त्यांचे मुलं नगर परिषद शाळेच्या माध्यमातून चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून या शहरातील सर्व नगर परिषद शाळेचं नूतनीकरण करून, त्याला डिजिटलायझेशन करून मॉडर्न स्कूल, अद्ययावत इंग्रजी माध्यमाच्या शाळासोबत त्याच धर्तीवर उच्च प्रतीचं शिक्षण देण्याचा आमचा मानस आहे. आमची इच्छा मनापासून आहे. आमच्या मनामध्ये इच्छा आहे, आमच्या मनामध्ये दम आहे. म्हणून या शहराचा विकास फक्त भारतीय जनता पार्टी करू शकतो, कारण ती महाराष्ट्र सत्ता भाजपची आहे, केंद्रात सत्ता भाजपची आहे. मग सत्तेच्या माध्यमातून येणार निधी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं आम्ही काम करणार आहोत. म्हणून या वणीकर 2 डिसेंबर जे होणारं मतदान हे पूर्णपणे 100% भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहणार आहे. म्हणून भाजपचे नगराध्यक्ष उमेदवार विद्या आत्राम, या प्रभाग 12च्या उमेदवार पूजाताई रामगिरवार, दुसरे उमेदवार मनोज श्रीराम यांच्यासोबत शहरातल्या 25च्या वर नगरसेवक आणि नगराध्यक्ष या वणी नगरपरिषदचा इतिहास घडवणार आहे. म्हणून मी जनतेला आपल्या माध्यमातून विनंती करतो, जनतेने संभ्रमात न राहता केवळ केवळ भारतीय जनता पार्टी विकास होते. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला प्रत्येक ज्या ज्या वाटत असेल तीनही मतं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीत द्यावं. फक्त प्रभाग 14मध्ये चार मतं द्यायचे आहे, तीन नगरसेवक आणि अध्यक्ष. बाकी इतर प्रभाग 1 ते 13 या प्रत्येक 13 प्रभागात दोन मतं नगरसेवक, एक मत अध्यक्षाला, तीन तीन मतं मारायचं आहे आणि तीनही मतं भारतीय जनता पार्टीला मिळावं असं आमची विनंती आहे. निश्चितपणे जनता आमच्यासोबत आहे असा आशावाद आमच्या मनात आहे. धन्यवाद.
2025ची सुरुवात झाली आहे. नगर परिषदच्या या निवडणुकीत प्रभाग 12मधून पूजाताई रामगिरवार सर्वसाधारण महिलामधून आणि अनुसूचित जमातीमधून मनोज कवडू सिडाम, तसेच नगराध्यक्षपद हे अनुसूचित जमाती महिलासाठी राखीव असल्यामुळे उच्च विद्याविभूषित ज्या शिक्षिका पेशेत असलेल्या विद्याताई सचिन आत्राम ह्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. 2016 साली जे निवडणूक झाली, वणीकर जनतेनं जो भरघोस मताचं दान भारतीय जनता पार्टीच्या कार्यावर अवलंबून आपल्याला दिलं, त्यावेळेस जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता भारतीय जनता पार्टीनं, त्यातले 99% काम आज पूर्णत्वास केले आहे. ही सगळी उपलब्धी आपले नेते माननीय आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार साहेब यांचा विकासाबद्दल असलेला दृष्टिकोन, तसेच या देशाचे केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज भैया अहिर, तसेच माजी अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, तसेच आमचे नेते अशोकजी उईके, मदनभाऊ येरावार, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता झाली आणि जनतेला न्याय देण्यासाठी आपण तत्पर झालो. त्याच धर्तीवर आतासुद्धा या दोन उमेदवारावर जनतेने विश्वास टाकावा, भारतीय जनता पार्टीवर विश्वास टाकावा. आपले नेते संजीव रेड्डीजी तेवढे सक्षम आहे. मी ज्यावेळी 2016मध्ये नोव्हेंबर महिन्यात निवडून गेलो, नगराध्यक्ष तारेंद्रजी बोर्डे यांच्या नेतृत्वात या वणीकर जनतेने तब्बल 22 नगर 26पैकी 22 नगरसेवक आपल्या असलेल्या विश्वासावर आणि आपल्या कामावर निवडून दिली. त्या सगळ्या आश्वासनाची पूर्तता करून आपण नव्याने नवे काही चेहरे आहेत, त्या सगळ्या चेहऱ्यांना हा सगळा अनुभवाचा आणि पक्षाच्या सर्वेनुसार आलेला भाग आहे. त्यावर आता जेव्हा पक्षाने विश्वास ठेवला आहे आणि आपल्याला या विपरीतही पुन्हा काही जो वणीचा विकास करायचा आहे तो फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकतो. दिलेला शब्द हा भारतीय जनता पार्टीच पूर्ण करू शकतो, हे लोकांच्या मनात ठाम बसलं आहे. त्यामुळे या प्रभाग 12मधील जनतेला मी नम्र विनंती करतो की पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ विद्याताई आत्राम, तसेच सर्वसाधारण महिला पूजाजी रामगिरवार, तसेच अनुसूचित जमातीतले पुरुष मनोज कवडू श्रीराम यांच्यावर विश्वास दाखवावा आणि यांना भरघोस असं मतदान करावं. हे दिलेल्या मताचं जाण व्यर्थ जाणार नाही एवढी ग्वाही देतो आणि मी थांबतो.